बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. तर पुण्यामधून सध्या धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. पुण्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. कल्याणी नगरमध्ये महिलेसोबत कॅब चालकाचं अश्लील कृत्य केल्याची माहिती सध्या समोर आली आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेसोबत अश्लील कृत्य करण्यात आलंय. कल्याणी नगरमध्ये महिलेसोबत कॅब चालकानं हे अश्लील कृत्य केलंय. सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेसोबत हे अश्लील कृत्य करण्यात आलं. घाबरलेल्या महिलेनं कॅबमधून उतरून थेट पोलीस स्टेशन गाठलं. खडकी पोलिसांकडून कॅब ड्रायव्हरला आता अटक करण्यात आली आहे. सुमित कुमार असं आरोपी ड्रायव्हरचं नाव आहे. आरोपी मूळचा उत्तर प्रदेशच्या उन्नावमधला असल्याची माहिती समोर आली आहे. 21 फेब्रुवारीला सायंकाळी 7:30 वाजताची ही घटना आहे. पुण्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीमध्ये वाढ होताना दिसून येते. तर एकीकडे स्वारगेट बस आगारातील धक्कादायक घटना आणि त्यानंतर पुन्हा एकदा पुण्यातून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुण्यातून पुन्हा एकदा धक्कादायक बातमी, सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेसोबत अश्लील कृत्य करण्यात आलंय, काय अधिक तपशील?
अंकिता, यातला जो आरोपी आहे तो उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे, परप्रांतीय असून तो या ठिकाणी एका प्रसिद्ध कॅबची जी ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये कामाला आहे. या महिलेने या प्रसिद्ध कॅबच्या ऍप्लिकेशनवरून एक कॅब कल्याणनगरहून बुक केली तिच्या कामाच्या ठिकाणाहून आणि तिला जायचं होतं पिंपळे सौदागरला. पिंपळे सौदागरला जात असताना खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये म्हणजे शादलबाबा चौक असेल किंवा पाटील इस्टेटकडून जो संगमवाडीला रोड जातो त्या रस्त्यावरती आल्यानंतर त्याने मोकळा थोडासा रस्ता पाहून कॅबमधला आरसा जो आहे तो फ्रंट मिरर त्या महिलेकडे केला आणि त्या महिलेकडे तो फ्रंट मिरर केल्यानंतर तिच्यासोबत दिसेल अशा पद्धतीने जे आहे ते अश्लील कृत्य करायला सुरुवात केली, अश्लील कृती करायला जी आहे ती सुरुवात केली आणि त्यानंतर ही महिला जी आहे ती घाबरली. तिने तात्काळ ती कॅब थांबवण्यास त्याला सांगितली. त्याने काही स्पीड स्लो केल्यानंतर त्या महिलेने जी आहे ते गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि ती थेट खडकी पोलीस स्टेशनला पोहोचली आणि या सगळ्या बाबतची तक्रार जी आहे ते तिने दिली. या सगळ्या घटनेचा तपास करण्यासाठी ती गाडी कुठून बुक केलेली होती, त्या कॅब चालकाचं नाव काय होतं आणि संबंधित कंपनीशी संपर्क साधून त्या कॅब चालकाचा सगळा पत्ता जो आहे तो पोलिसांनी काढला आणि या कॅब चालकाला पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. खडकीमध्ये पोलिसांमध्ये हा गुन्हा देखील दाखल केलेला आहे. परंतु सर्रास जे ते असे प्रकार सातत्याने होताना पाहायला मिळत आहेत. या गुन्हेगारांवरती किंवा महिलांसोबत असं वर्तणूक करण्यासाठी कुठलीही जी आहे ती घाबरट किंवा कुठलीही भीती जी आहे ती या कुणालाच पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे कायद्याचा धाक राहिला आहे का, पोलिसांचा धाक राहिला आहे का आणि सर्रास असे प्रकार नेमके शहरामध्ये का वाढत आहेत, त्याला जबाबदार मात्र कोण आहे हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं असणार आहे.
निश्चित रोहन, खरं तर पाहिलं तर गेल्या 2 दिवसात पुण्यातून ही दुसरी धक्कादायक घटना समोर आली आहे. आता पुणे पोलिसांसमोर या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर किती मोठं आव्हान हे उभं टाकलंय आणि प्रशासन कशा पद्धतीनं या घटना घडू नये म्हणून कार्यरत आहे?
खरं तर या घटना घडूच नये किंवा घडल्यानंतर तात्काळ या सगळ्यांवरती कारवाई व्हावी यासाठी यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अभियान राबवले गेले. अनेक पथकांची, दामिनी पथकांसारखी पथकांची नेमणुका यापूर्वी देखील करण्यात आल्या, परंतु आता ठोस पावले उचलणं आणि या सगळ्या ज्या घटना घडतात त्यांना तात्काळ कायद्यानुसार शिक्षा होणं, कोर्टामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या सगळ्या घटना चालून तात्काळ यांच्यावरती जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत भीती, कायद्याचा धाक जो आहे तो यांच्यावरती राहील की नाही हे माहित नाही. कारण का अशा छोट्या छोट्या घटना जरी घडल्या तरी तिथले आरोपी अटकेत होतात, परंतु त्याच्या पुढे जाऊन कायद्याची भीती किंवा त्यातून जामीन लगेच होतो, निर्माण होतो.
निश्चित
त्यामुळे याला शिक्षा जी आहे ती तात्काळ जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या गुन्हेगारांवरती अंकुश राहील असे चित्र तरी पाहायला मिळणार नाही.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता पुण्यामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढताना दिसतीये, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे जोडल्या गेल्यात. सुषमाताई, पुण्यातून पुन्हा एकदा एक धक्कादायक बातमी, सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेसोबत कॅबमध्येच अश्लील कृत्य करण्यात आलं. काय या संपूर्ण घटनांमागे पुण्यामध्ये दिवसेंदिवस महिलांचा प्रश्न ऐरणीवर येतोय, पुणे प्रशासन कशा पद्धतीनं कमी पडतंय?
कालच्याच बातमीच्या धक्क्यातनं अजून आम्ही नीटसे सावरलो नाही. ज्या पद्धतीने पुण्यातल्या महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि सातत्याने घटना घडत आहेत, म्हणजे आधी पुण्यातल्या एका ITच्या महिलेचा खून झाला, त्यानंतर खराड इथला खून असेल, ही कालची बलात्काराची घटना असेल आणि आता आपण जी घटना विशद करताय, हे सगळं बघता पुणे पोलीस प्रशासनावर वरचेवर प्रश्नचिन्ह गडद होत चाललेलं आहे की अखेर हे पोलीस प्रशासन करतं तरी काय? आणि त्यामुळे जर याला लवकरात लवकर याचं उत्तर मिळालं नाही, कारण कालच्याही प्रकरणातला आरोपी अजूनही पोलिसांना ताब्यात घेता आलेला नाहीये. आरोपीची ओळख पटली, सगळं झालं, मात्र अजूनही आरोपी ताब्यात मिळालेला नाहीये. त्यामुळे पुणे पोलीस प्रशासनाने आणि एकूण सरकारने सुद्धा आमच्या सहनशक्तीचा अंत बघू नये. काल फक्त एक SPचं आगार फुटलेलं आहे, आम्हाला रस्त्यावर यायला भाग पाडू नये सरकारने.
निश्चित. सुषमाताई, खरं तर काल शिवसेना नेते संजय शिरसाटांनी असं वक्तव्य केलं होतं की प्रत्येक घटनेमागे तुम्ही सरकारला जबाबदार धरू शकत नाही, सरकारला देखील अशा घटनांमुळे वाईट वाटतंय, मात्र सरकारनं अशा घटना घडूच नये यासाठी काय अशा उपाययोजना केल्या पाहिजे की महिला पुण्यासारख्या शहरामध्ये, ज्याला आपण सांस्कृतिक राजधानी म्हणतो महाराष्ट्राची, अशा शहरांमध्ये सुरक्षित वाटून घेऊ शकतात?
हे बघा, एकतर वर्दळीच्या जेवढ्या जागा आहेत ना, रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे किंवा शाळा महाविद्यालय आहेत, अशा ठिकाणी पोलिसांची गस्त वाढवणं अपेक्षित आहे. जर म्हणणं असं असेल शासनाचं की आमच्याकडचा स्टाफ अपुरा आहे आणि आम्ही एवढे पोलीस नाही करू शकत, तर आपल्याकडे जो जुना GR आहे, ज्या GR वर मी बदलापूरच्या वेळेलाही बोललेली होते की होमगार्ड जो एक्सेस स्टाफ आहे त्या होमगार्डना सुद्धा आपण ड्युट्या देऊ शकतो. यामुळे होमगार्डच्या ह्या ड्युट्या पूर्ण होऊन जातील आणि त्याच वेळेला महिला सुरक्षेसाठी जी आपल्याला एक सुरक्षाकर्मींची गरज आहे ती पण पूर्ण होईल. त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा काम करता येऊ शकेल. इम्प्लिमेंटेशन करण्याची फक्त सरकारची इच्छा असली पाहिजे. तिसरं असं की आता ज्या बसचा प्रकार रात्रीचा घडलेला होता, अशी बस मुळात अनलॉक्ड बस तिथे ठेवलीच कशी काय जाते? ती बस लॉक का नव्हती? ती लॉक जाणीवपूर्वक केलेली नव्हती का? ती कंडक्टरची चूक होती, ती ड्रायव्हरची चूक होती की डेपो मॅनेजरची चूक होती, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. अशा ज्या अनलॉक्ड बसेस असतात या बसेसमधून कधीही गर्दुल्ले किंवा इतर लोक त्याचा गैरवापर करू शकतात काय, याची कल्पना प्रशासनाला नसते का? त्यामुळे प्रत्येकाने आपलं काम जर कर्तव्यात कसूर न करता केलं तर नक्कीच यातनं तोडगा निघू शकतो आणि गुन्ह्यांना आळा सुद्धा बसू शकतो.
निश्चित. सुषमाताई, खरं तर या संपूर्ण प्रकरण असेल, स्वारगेट बस आगारातील असेल, आता येणारी बातमी असेल, या घटनेनं आता पुणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला कुठेतरी असुरक्षित असल्याचं वाटू लागले, असुरक्षिततेचं वातावरण सध्या पसरल्याचं पाहायला मिळतंय. सरकार यावरती काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद सुषमाताई, तुम्ही Jai Maharashtra सोबत हा संवाद साधल्याबद्दल.